साप्ताहिक तळोदा वेध खबरच्या प्रथम अंक सोहळा उत्साहात. तळोदा येथे वर्तमानपत्रांमध्ये सत्ता बदलविण्याचे सामर्थ्य असते. वर्तमानपत्रात छापून येणारी गोष्ट ही राजकीय पुढाऱ्यांना व प्रशासनातील अधिकाऱ्यांना आत्मचिंतन करायला लावणारी असते. परंतु तेवढीच संवेदनशीलता पुढाऱ्यांनी व अधिकाऱ्यांनी जपली पाहिजे. त्यातून जनतेचे प्रश्न मार्गी लागतात व स्वतःला देखील आत्मपरीक्षण करता येते, असे प्रतिपादन माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी साप्ताहिक तळोदा वेध खबरच्या प्रथम अंक प्रकाशन सोहळ्याप्रसंगी केले. वृत्तपत्र सत्ता परिवर्तन करू शकते, तसेच सत्य असेल ते सडेतोड लिहा, मान्यवरांच्या शुभेच्छांमधून म्हटले सूर. तळोदा येथून प्रसिद्ध होणारे साप्ताहिक तळोदा वेध खबरच्या पहिला अंक प्रकाशन सोहळा विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर म्हणून माजी मंत्री पद्माकर वळवी यांच्यासह माजी आमदार उदयसिंग पाडवी, भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी समिती सदस्य शशिकांत वाणी, माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, मोती बँकेचे चेअरमन निखिल तुरखिया, भाजपा जिल्हा महामंत्री कैलास चौधरी, तालुकाध्यक्ष दरबारसिंग पाडवी, शहराध्यक्ष गौरव वाणी, संजय माळी, जितेंद्र सूर्यवंशी, विलास डामरे, शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख अनुप उदासी, माजी नगरसेवक हितेंद्र क्षत्रिय, संदीप परदेशी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुरेश इंद्रजीत आदीसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक साप्ताहिकाचे कार्यकारी संपादक कालीचरण सूर्यवंशी यांनी केले, तर आभार मुख्य संपादक व मालक हंसराज महाले यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुकेश कापरे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उपसंपादक सुधाकर मराठे यांच्यासह तळोदा तालुका मराठी पत्रकार संघाच्या सर्व पत्रकार परिश्रम घेतले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.